नमस्कार, नर्मदे हर. आदरणीय रघुनाथजी ढोले सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण भाबरीच्या देवराईसाठी, घनवनासाठी आणि फलोद्यानासाठी हे बघा एवढी झाडं घेऊन चाललो आहे. अगणित झाड आहेत हे. प्रत्येक झाड सरांनी पोटच्या मुलासारखं व्यवस्थित वाढवलं आहे, संगोपन केलं आहे, जतन केलं आहे आणि आपल्याला ते असंच घेऊन जा म्हणून देतात. फार मोठी गोष्ट आहे सर. सर, तुमचे खूप खूप आभार सर. तुमचे आभार व्यक्त करण्यासाठी आमच्याकडे शब्द नाहीत. एकच शब्द आहे महत्त्वाचा, नर्मदे हर. सर, शंभर टक्के नर्मदेच्या काठी तुमचं जे स्वप्न आहे की नर्मदेचा काठ पुन्हा हिरवागार व्हावा, ते शक स्वप्न नक्की नर्मदा मैया पूर्ण करणार.
इतके लोक प्रदक्षिणा करतात ना सगळं, सगळं थोडं थोडं जरी श्रमदान केलं तर अख्खा परिसर हिरवागार होईल.
नर्मदे हर. होय, अगदी अगदी अगदी.
म्हणून तुमचं हे सेंटर आहे इकडे, त्या सेंटर सगळी रोपं तयार होतील.
अगदी. होय.
आणि प्रत्येक जो प्रवासी आहे येणारा नर्मदेला जो परिक्रमा करेल तो थोडी झाडं लावेल तर ती जगवेल सुद्धा.
परिक्रमावासी शंभर टक्के सर, शंभर टक्के.
त्यासाठी रोपं दिलेली आहे.
आपण ऐकलं असेल तर प्रत्येक परिक्रमावासीची ही जबाबदारी आहे की परिक्रमेमध्ये एखादं तरी झाड लावावं, थोड्याफार बीजगोळे जे काय असतील ते टाकावेत, एखादं बीज रोपावं, रोपण करावं, ही सरांची अपेक्षा आहे आणि आपण ती नक्कीच पूर्ण करूया. नर्मदे हर.